हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य सातव्या अध्यायात 7.3 मध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याणाम सहस्त्रेषु कश्चित यतति सिद्धये, जे आध्यात्मिक साक्षात्काराप्रत उन्नती करण्याचा प्रयत्न करीत आहेत ते साधारण मनुष्य नव्हेत. तर आपण सगळेच 7.3 हा श्लोक काढूया आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय उपदेश देत आहेत त्यामध्ये बघूया. 7.3 मध्ये भगवंत म्हणत आहेत, सहस्त्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. तर भगवंतांना जाणणारे काय आहेत? अगदी खूपच तुरळक जन आहेत. तर इथे जसं आपण वाचलं की हे जे आध्यात्मिक साक्षात्कारात उन्नती करण्याचा प्रयत्न करत आहेत ते साधारण मनुष्य नव्हेत. का बरं साधारण मनुष्य नाही आहेत? कारण की ते आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रगतिशील आहेत, प्रयत्नशील आहेत. सॉरी, आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहेत. हां, सामान्यतः आपण बघतो तर सामान्य मनुष्य जे आहेत, साधारण मनुष्य आहेत, ते काय केवळ आपल्या स्वतःच्या भौतिक प्रगतीसाठीच प्रयत्नशील असतात. मात्र या 7.3 या श्लोकात विशेष कौतुक केलेलं आहे. जे कोण व्यक्ती आहेत आध्यात्मिक साक्षात्काराप्रती उन्नती प्रगती करण्याचा प्रयत्न करत आहेत. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक साक्षात्काराचे ज्ञान नसणाऱ्या लक्षावधी साधारण मनुष्यांना ते श्रेष्ठ आहेत, परंतु सॉरी हां, एक मिनिट. आध्यात्मिक साक्षात्काराचे ज्ञान नसणाऱ्या लक्षावधी साधारण मनुष्यांपेक्षा ते श्रेष्ठ आहेत, परंतु आपले आध्यात्मिक स्वरूप जाणण्याचा वास्तविकपणे प्रयत्न करणाऱ्यांमध्ये जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान अस्तित्वातील प्रत्येक वस्तूंचा स्वामी अजन्मा म्हणून जाणतो, तो आध्यात्मिक साक्षात्कार झालेला अत्यंत यशस्वी मनुष्य होय. खूप मोठं वाक्य झालं, नीट समजून घेऊया. एक तर आपल्याला कळलं आहे की जे आध्यात्मिक साक्षात्कारासाठी प्रगती करण्याचा प्रयत्न करत आहेत ते साधारण व्यक्ती नाही आहेत. आध्यात्मिक साक्षात्काराचं ज्ञान नाही आहे अशा लक्षावधी लोक आहेत, ते कसे आहेत? साधारण आहेत. पण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहेत? जे प्रयत्नशील आहेत आध्यात्मिक ज्ञान घेण्यामध्ये. पुढे म्हटलं आहे, परंतु आपले आध्यात्मिक स्वरूप जाणण्याचा वास्तविक प्रयत्न करणाऱ्यांमध्ये जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान, अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचा स्वामी आणि अजन्मा म्हणून जाणतो. तर व्यक्ती कोण आहे? ज्यांनी प्रयत्न केलाय की मी कोण आहे, आध्यात्मिक स्वरूप जाणण्याचा वास्तविकपणे प्रयत्न केलाय, म्हणजे मी कोण आहे? मी आत्मा आहे, भगवंतांचा अंश आहे. भगवंत कोण आहेत? माझे स्वामी आहेत. भगवंत आणि माझा संबंध काय? तर भगवंत माझे स्वामी, मी त्यांचा नित्य दास आहे, मी त्यांची नित्य सेवा केली पाहिजे. तर असं हे स्वतःचं आध्यात्मिक स्वरूप जाणण्याचा जो प्रयत्न, वास्तविक म्हणजे खरा प्रयत्न करणारा जो व्यक्ती आहे तो भक्ती करतोय आणि काय जाणतो आहे? अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून नेहमी श्रवण केल्यामुळे तो जाणतो आहे. आपण वाचूया या तात्पर्याची पाचवी ओळ. काय म्हटलंय की जो श्रीकृष्णांना काय म्हणून जाणतोय? पुरुषोत्तम भगवान. ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, परमेश्वर आहेत. मग अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे भगवंत स्वामी आहेत आणि अजन्मा आहेत. तर असा जो व्यक्ती भगवंतांचे गुण जाणतो आहे तो व्यक्ती आध्यात्मिक साक्षात्कार झालेला अत्यंत यशस्वी मनुष्य आहे. तर का अत्यंत श्रेष्ठ आहे तो? कारण की लक्षावधी मनुष्य आहेत, त्यांच्यामध्ये कुणी एक खूप थोडी लोक आहेत ती आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्नशील असतात. आणि हा व्यक्ती आहे, त्यांनी जाणलं आहे की मी आत्मा आहे आणि नुसतं मी आत्मा आहे एवढं जाणून तो थांबलेला नाही आहे, तर तो जाणतो आहे की भगवंतांशी माझा हा संबंध आहे, भगवंतांचा मी दास आहे आणि तो भगवंतांच्या प्राप्तीसाठी भगवंतांना शरणागत आहे आणि भगवंतांबद्दल नेहमी श्रवण करतोय, त्यामुळे त्याला भगवंतांचे हे गुणसुद्धा कळलेले आहेत. तर दोन व्यक्तींच्या आपण चर्चा केल्या, म्हणजे दोन प्रकारचे. एक तर आहेत जे सामान्य लोक आहेत, जे केवळ भौतिक प्रगतीसाठीच गुंतलेले आहेत की मला उपभोग करायचा आहे. आणि दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत जे आत्मसाक्षात्कारासाठी प्रगती करण्याचा प्रयत्न करणारे आहेत. तर असे हे जे प्रगती करण्याचा प्रयत्न करणारे आहेत त्यांच्याच विषयी या श्लोकामध्ये चर्चा आहे.
तर असा हा जो व्यक्ती आहे तो काय जाणतो आहे? भगवंतांचे हे तीन गुण जाणतो आहे, जे भगवंतांनी या तिसऱ्या श्लोकात पहिल्या ओळीत दिलेत. अजम, अनादिम आणि सर्व लोक महेश्वरम. सर्व लोक महेश्वरम नाही, लोक महेश्वरम म्हणजे ग्रह लोकांचा महेश्वर स्वामी. तर भाषांतरात आपण वाचलं की असा व्यक्ती आहे तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर असा व्यक्ती आहे तो अत्यंत यशस्वी आहे. कारण भगवंतांची प्राप्ती करायची आहे तर ती प्राप्ती करण्यासाठी त्याच्यामध्ये अशी योग्य अशी पात्रता आहे, कारण तो भगवंतांची भक्ती करणं त्यांनी स्वतःहून स्वीकारलं आहे, तो प्रयास करतो आहे. तर असा हा व्यक्ती आहे, भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच तो कार्य करतो आहे. आणि भगवंतांविषयी भक्ती करताना त्याच्यामध्ये म्हणजे कोणीही असा व्यक्ती, ज्या व्यक्तीची चर्चा आहे तो व्यक्ती म्हणजे याच प्रांतातला हवा किंवा याच योग्यतेतला हवा, इतका शिकलेला हवा, असं कोणतंच हे नाही आहे, म्हणजे अट नाही आहे. तर कुणीही असा प्रयत्न करू शकतो आहे. आध्यात्मिक आत्मसाक्षात्काराची जी आध्यात्मिक साक्षात्काराप्रती जी उन्नती करायची आहे त्यात कुणीही प्रयत्न करू शकतो. तो लहान मोठा, स्त्री पुरुष, शिक्षित आहे अशिक्षित आहे, गरीब श्रीमंत, हुशार कमी हुशार, शक्तिशाली आहे कुणी अशक्त आहे, तर कुणीही भगवंतांची भक्ती करू शकतो आणि अधिकृत परंपरेतून श्रवण करून भगवंतांना जाणू सुद्धा शकतो. तर जसं एक वैष्णव आचार्य समजावतात की प्रत्येक व्यक्ती आहे तो वेगळा आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष गुण असतो. तर आपल्यापैकीच आपण विचार केला तर कुणी छान स्वयंपाक बनवू शकतो, तर कुणी छान रांगोळी काढू शकतो, कुणी छान डेकोरेशन करू शकतो, सजावट, तर कुणी काही मॅनेजमेंट देखरेख नीट करू शकतो, नियोजन छान प्रकारे करू शकतो, कुणी मृदंग छान वाजवतो, कुणी करताल, तर कुणी पेटी वाजवतो. तर अशा प्रकारे आपल्यामध्ये कोणता गुण आहे तो भक्ताने स्वतः शोधायचा आहे आणि त्या आपल्या कलागुणांना नीट आणखीन व्यवस्थित काय म्हणतात छान करण्यासाठी स्वतःचं प्रयत्नशील राहायला पाहिजे, त्या कलागुणात कुशल व्हायला पाहिजे. आणि दुसरं काय केलं पाहिजे, हे जे कलागुण आहेत त्यांचा वापर करून भगवंतांना संतुष्ट करायचा प्रयत्न केला पाहिजे.
दुसरं, ह्या व्यक्तीने जाणलं पाहिजे, जो भक्ती करतो आहे त्यांनी जाणलं पाहिजे की सगळ्यांचे स्वामी भगवंत आहेत, म्हणजेच माझे पण स्वामी भगवंत आहेत. हे शरीर मला भगवंतांनी दिलं आहे आणि मी भगवंतांचा नित्य दास आहे, त्यामुळे नित्य रूपाने मला भगवंतांच्या सेवेत मग्न राहायचं आहे. आणि कशी सेवा करतो आहे तो, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करतो आहे, पण मोठ्या प्रेमाने त्याला सेवा करायची आहे. तर असा व्यक्ती जेव्हा भगवंतांची सेवा करतो आहे, प्रीतीपूर्वक करतो आहे, तेव्हा भगवंत बघतात की अरे हा भक्त तर माझ्या प्रेममयी सेवेमध्ये सदैव मग्न आहे. मग भगवंत त्याच्यावर कृपा करतात आणि भगवंतांना जाणण्यासाठी बुद्धीसुद्धा भगवंतच देतात. मग असा भक्त आहे तो भगवंतांना जाणू शकतो. जसं आपण या तात्पर्याच्या 5व्या ओळीत वाचलं की काय म्हणून तो भगवंतांना जाणतो, पुरुषोत्तम भगवान जाणतो, अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे स्वामी म्हणून भगवंतांना जाणतो आणि भगवंत हे अजन्म आहेत हे जाणतो. <clears throat> पुढे वाचते आहे, अशा अवस्थेत जेव्हा मनुष्याला श्रीकृष्णांच्या परमस्थितीचे ज्ञान होते तेव्हा तो सर्व पापांपासून पूर्णपणे मुक्त होतो. तर भगवान श्रीकृष्णांच्या परमस्थितीचे ज्ञान म्हणजे काय, की भगवान श्रीकृष्ण हेच माझे एकमात्र स्वामी आहेत, शाश्वत स्वामी आहेत, कायमचे तेच माझे स्वामी आहेत आणि त्यांची सेवा करणं हे मला हे जे दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे तर भगवंतांची सेवा करून मी हा माझा मनुष्य जन्म सफल करू शकतो. माझ्या मनुष्य जन्माचं एकमात्र हेच कर्तव्य आहे. तर असा व्यक्ती या भावनेत असलेला जो भक्त आहे तो जीवनातील प्रत्येक कार्य आहे तो भगवंतांना केंद्रबिंदूत ठेवतो आणि करतो, म्हणजेच भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थच तो प्रत्येक कार्य करतो. भोग भावना त्याच्यामध्ये नाही आहे. आणि ज्या व्यक्तीमध्ये भोग भावना नाहीच आहे, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची इच्छाच नाही आहे, प्रत्येक कार्य केवळ तो भगवंतांच्या संतुष्टीसाठीच करतो आहे, तर मग असा व्यक्ती आहे तो नवीन कुठच्याही प्रकारचं पाप करण्यासाठी जाणारच नाही. आणि त्या इतका तीव्रतेने भक्ती करतो आहे तर अशी भक्ती केल्यामुळे त्याची आधीची सुद्धा पापं आहेत ती नष्ट होऊन जातात. आणि म्हणून इथे म्हटलंय की तो सर्व पापांपासून पूर्णपणे मुक्त होतो. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.